एपस्टिन फाइल्स सध्याचा जगातला सगळ्यात ट्रेंडिंग विषय. मैं बोलता हूं क्या हुआ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. भावांनो, हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला किळस येऊ शकते, तुम्हाला घाण वाटू शकते, पण तरीसुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्यासारखं प्रामाणिक कोणीच सांगणार नाही आणि हे सगळी माहिती तुम्हाला माहीत असलीच पाहिजे, त्याच्यामुळं स्किप करू नका. तर एपस्टीन नावाचा एक अरबपती खरबपती माणूस होता. त्याचा धंदा होता जगातल्या मोठमोठ्या नेत्यांना, यशस्वी लोकांना, हिरो हिरोईन, राजघराण्यातील लोकांशी तो मैत्री करायचा आणि मग तो त्या सगळ्या लोकांना त्याच्या आयलंडवर बोलवत होता. जगातील प्रत्येक मोठा नेता ह्यामध्ये गुंतलेला आहे, त्यांना तो खुश करत होता. कवळ्या कवळ्या पोरी भोगायला देत होता. तुम्हाला जे पाहिजे ते, म्हणजे पोरग पोरगी, लहान मोठं, फुल सर्व्हिस तो त्याच्या करोडपती मित्रांना देत होता आणि त्यांना कवळ्या कवळ्या लहान लेकरा खाऊ घालत होता. आणि हे सगळं एन्जॉय करायला आलेल्या लोकांचं तो लपून फोटो व्हिडिओ काढत होता. सगळं डिटेल ठेवत होता येणाऱ्या जाणाऱ्यांची. अर्थात ह्या सगळ्या गोष्टीचे तो पैसे घेत होता. मग त्यांना काम सांगत होता, त्यांच्याकडून पाहिजे ते काम करून घेत होता. सरळ सरळ सांगायचं झालं तर सेटलमेंट करत होता. मग समोरचा नाच म्हणले की नाचत होता. म्हणजे हा मोठ्या मोठ्या मंडळींचे कामं घेत होता, डील करत होता, समोरच्याला बोलवत होता, त्याची सोय करत होता आणि मग नंतर त्याचं काम आपोआप होत होतं. असा होता एपस्टीन. मग त्याचं बिंब फुटलं, अनेक मुलींनी तक्रार केल्या, याला अटक झाली, अनेक पुरावे कोर्टात जमा झाले आणि हा जेलात गेला. जेलात असताना याचा संशयास्पद मृत्यू झाला किंवा कोणीतरी याला संपवलं असं म्हणलं जातं. मग अमेरिकेच्या लोकांनी याची फाईल पुन्हा ओपन करायची मागणी केली. अमेरिकेचे लोक कोर्टात गेले. अमेरिकन डेमोक्रॅटिक पार्टीनं हा विषय लावून धरला आणि कोर्टानं त्या फाईल पुन्हा ओपन केल्या नोव्हेंबरमध्ये. त्याचे खुलासे आत्ता होत आहेत. ह्या एपस्टिन फाइल्स नावाच्या खुलाशामध्ये आत्तापर्यंत 35 लाख कागदपत्र, 2 लाख फोटो आणि 2000 व्हिडिओ आजपर्यंत समोर आलेले आहेत. यामध्ये लाखो ईमेल, डायरी, विमानाच्या बुकिंग, मेडिकल रिपोर्ट, भेट देणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया, बँकेचे ट्रान्झॅक्शन डिटेल आणि काळे केलेले फोटो, काळे केलेले नावं, काळे केलेले पॅरेग्राफ. त्यात हजारो नावं आहेत. त्यांची ओळख झाकण्यासाठी, खास करून त्या पीडित मुलींची ज्यांचं शोषण ह्यांनी केलंय. त्यामध्ये बिल गेट्स, मायक्रोसॉफ्टचा मालक, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्याची बायको, बिल क्लिंटन, व्लादिमीर पुतीन, रशियाचा राष्ट्राध्यक्ष, स्टीफन हॉकिंग्स, आजच्या काळातला सगळ्यात मोठा वैज्ञानिक, मायकल जॅक्सन, असे खंडीभर प्रसिद्ध लोकांचे नावं समोर आले, त्यांचे फोटो व्हिडिओ समोर आले. एवढंच काय तर रशियन मुलीसोबत संबंध ठेवल्यानं त्या बिल गेट्सला गुप्तरोग झाला होता म्हणते. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन चक्क एका पुरुषावर अत्याचार केला त्यांनी. ब्रिटिश राजदूत अंडरवेअरवर एका महिलेसोबत सापडला. असं सगळं एकदम भयानक.
त्यानं अनेक मोठमोठ्या नेत्यांना मेल केले. एका मेलमध्ये आपल्या देशाचं पण नाव आहे, आपल्या शेठचं स्पष्ट स्पष्ट नाव आहे. त्यात ते एपस्टीन म्हणते की फेकेंद्र मोदींनी माझा सल्ला ऐकला आणि ते ट्रम्पसाठी नाचले म्हणून काम झालं. आता प्रश्न हा आहे की मोदींनी एपस्टीनचा सल्ला का घेतला? एक बलारी दलालासोबत तुमचा संबंध काय आणि नाचले कशासाठी? असो बरं, आता तिथं गेल्यावर म्हणल्यावर नुसतं नाचले नसतीलच, आवडीनुसार जे पाहिजे त्याच्यासोबत पलंगावरचे खेळ खेळले असतील, तिचा मेनू टेस्ट केला असेल आणि मग नाचले असतील. कोणत्या गाण्यावर नाचले हे सांगितलं नाही, पण नाचले असा पुरावा अमेरिकेच्या कोर्टाकडून समोर आला आहे. अनिल अंबानीचं पण नाव आहे त्याच्यात. अनिल अंबानीनं 750 कोटी रुपये घेतले होते म्हणते ह्याच्याकडून व्याजानं. अजून आपल्या देशातल्या एका केंद्रीय मोठ्या बड्या नेत्याचं नाव आहे त्याच्यात असं म्हणलं जातं. येईल अजून अजून माहिती समोर येईल, तोपर्यंत आपण जर असं कळ काढू, हे की नाही. आपली मीडिया फक्त Kashmir files, Kerala files, Nepal files, विदेशातल्या नेत्यांचेच फोटो दाखवते. पण काळजी करू नका, मी आहे ना, मी हे सगळं दाखवतो, मी नाही झाकून ठेवत काय. एक रशियन मुलगी तिथून पळून आली होती, तिचं पोलिसांनी, कोर्टानं, मीडियानं कोणीच ऐकलं नाही, म्हणून तिनं रस्त्यावर ओरडून ओरडून सांगितलं की अरे हे लोक नरभक्षक आहे, हे लहान लेकरांचं शिजवून खातेत, तिथं हजारो मुलीवर रोज बलात्कार होतात, माझ्यावर पण अत्याचार झालाय, ह्याच्यावर लक्ष घाला. पण तिला कोणी किंमत दिली नाही, तिला येड्यात काढलं, पोलिसांनी मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकलं आणि विषय संपवला. त्या घटनेनंतर ती मुलगी कोणालाच कधीच दिसली नाही. आणि आज जेव्हा हे प्रकरण समोर आलं ना, तेव्हा लोकांना खरं कळलं. एका हॉलिवूडच्या डायरेक्टरनी हिंमत करून ह्या चाइल्ड स्टोरीला धरून एक पिक्चर काढला होता. तो डायरेक्टर पिक्चर रिलीज झाल्यावर तिसऱ्या दिवशी संपवला गेला. आता सांगतो, हे लहान लेकरच का, त्यांच्याशी शरीर संबंध ठेवून त्यांचं मांस का खायचे सांगतो. पहिले तर लहान लेकरं पकडायचे, त्यांना किडनॅप करून त्या ठिकाणी न्यायचं, त्यांना टॉर्चर करायचं, उलटं लटकवायचं. लेकरू जेव्हा भीते ना तेव्हा त्याच्या रक्तामध्ये एक केमिकल तयार होते, ॲड्रिनोप्रॉन तयार होते, ॲड्रिनोप्रॉन. मग त्या लेकराला भीती दाखवायची, त्याला मारायचं, त्याला उलटं लटकवायचं, त्याला प्रचंड करायचं. आणि लेकरू प्रचंड भिलं ना की त्याच्या डोक्यात एक छिद्र करायचं, त्याच्यातून जे बाहेर येतं ना ते प्यायचं. ते पिल्यानं माणूस तरुण दिसते, तरुण राहते. म्हणून हे जे प्रचंड श्रीमंत लोक आहेत ना, ते लोक हे करतात. आणि बहुतांश श्रीमंत लोक हे समलैंगिक असतात, म्हणून ते केवळ लेकरं सिलेक्ट करतात, कवळे कवळे. त्याचं पण एक कोड असते, कोणाला कळू नये म्हणून. बघा, हॉटडॉग म्हणजे मुलगा, पिझ्झा म्हणजे मुलगी, चीज म्हणजे लहान मुलगी, पास्ता म्हणजे लहान मुलगा, आईस्क्रीम म्हणजे माणूस किंवा गे, वॉलनट म्हणजे पुरुषांचं वीर्य आणि सॉस म्हणजे वरचं सगळंच, मनसोक्त यथेच्छ सगळंच, असं कोड लँग्वेज वापरायची. एकदम शार्प पद्धतीने हे सगळं चालत होतं. आपण ज्यांना खूप थोर, खूप विद्वान, खूप प्रसिद्ध, खूप श्रीमंत, राजघराणं किंवा आदर्श समजत होतो ना, त्यांच्या मानसिक विकृतीचा क्रूर कळस म्हणजे एपस्टिन फाइल्स. आणि अशा समलैंगिक लोकांच्या यादीत आपल्या शेठचं नाव आहे. या फाईल्स अजून पूर्ण खोलल्याच नाही. यामागं खूप मोठं जागतिक राजकीय प्रेशर आहे. काल त्यातल्या काही फाईल डिलीट झाल्या. आता तिकडचे लोक अजून त्याच्यासाठी भांडत आहे की हे जे सगळं आहे डिलीट केलं ते पुन्हा वापस आणा, ते सगळं समोर येऊ द्या म्हणून. जगातल्या अनेक देशांचं सरकार यामुळं पडू शकतं आपल्या सकट. तर असं आहे भावांनो, झाला की नाही दिमाग खराब? कदाचित हा व्हिडिओ डिलीट होऊ शकतो, कारण एवढं सगळं स्पष्ट कोणी सांगितलं नाही आणि सगळ्या यंत्रणा त्यांच्याच आहे. म्हणून शेअर करून ठेवा. माहिती कशी वाटली, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जास्तीत जास्त शेअर करा आणि कळू द्या सगळ्यांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावांनो, आपला हक्काचं चॅनल आहे, पहिले सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू, जय हिंद.